राजकारणामध्ये च'ची भाषा सुरू झालेली असतानाच आता दुसरा भाग जालन्यामध्ये पाहायला मिळतोय. जालन्यातील दिग्गज नेते राजेश टोपे आणि बबनराव लोणीकर यांच्या एका ऑडिओ क्लिपनं राज्यात खळबळ उडवून दिलेली आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये भाजप आमदार बबनराव लोणीकर राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपेंना शिवीगाळ करतायत. Jalna जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून ही शिवीगाळ झाल्याचं सांगण्यात येत आहे. zee 24 taas या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. या व्हायरल क्लिपमध्ये नेमकं काय संभाषण झालेलं आहे ते देखील आपण आता ऐकूया.
माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय, तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. तर म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे कडू तो टक्कल फोडतो,
अरे असं नसतं हो. मी.
चोर कुत्रा.
दरम्यान लोणीकरांनी ती ऑडिओ क्लिप खोटी असल्याचा दावा केलेला आहे.
मी अद्यापर्यंत ती बघितलेली नाही, ऐकलेली नाही आणि असेल तर ती 100% खरी नाही. आम्ही तीन पक्षाचे लोक एकत्र बसून काही चर्चा झाली होती, काही निर्णय झाले होते आणि त्याच्यामध्ये किरकोळ वाद झाले होते. मात्र ही क्लिप खोटी आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.